वारकरी संत श्रीपाद बाबा एक सत्यकथेवर आधारित लघु चित्रपट. पटकथा, संवाद, सहदिग्दर्शक लेखक श्री विकास वायाळ, दिग्दर्शक Shri Sanjay Kasbekar sir, D O P Shri Dhanraj Wagh sir. कथा हबप श्री बाळासाहेब महाराज चव्हाण घोटी, हबप श्री पुरुषोत्तम महाराज राय जाधव बदलापूर ठाणे. कलाकार संत श्रीपाद बाबा श्री विकास वायाळ, संत रामदास बाबा श्री पांडुरंग चिकणे, संत केरोबा बाबा श्री किरण गायकर, हबप मामासाहेब दांडेकर, हबप श्री शिवाजी टेमकर, हबप कोंडाजी बाबा डेरे, हबप धोंडीभाऊ शिंदे सर, संत गाडगेबाबा श्री अशोक वायाळ, माननीय श्री यशवंतराव चव्हाण, श्री वैभव वाळ वायळ, सौ जाईबाई श्रीपाद चव्हाण कादंबरी. सहकलाकार श्रुतिका पाटील, कुमारी चंदना झाडे, कुमारी श्रावणी सुरेश हगवणे, कुमारी स्वरा वैभव वायाळ, श्री संतोष आमले, श्री संतोष भोईर, श्री काळभैरवनाथ फिल्म प्रोडक्शन, दादासाहेब फाळके चित्रपट युनियन, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, दैनिक युवक आधार संवाद, संपादक, संचालक व प्रतिनिधी. आषाढी एकादशी निमित्त रविवार दिनांक सहा जुलै रोजी वारकरी संत श्री संत श्रीपाद बाबा एका सत्यकथावर आधारित चित्रपट प्रदर्शित होत आहे. पहा आपले यूट्यूब चॅनल विकास वायाळवरती अजिंक्य महाराष्ट्रासोबत. प्रतिनिधी प्रमुख किशोर गुडेकर, मुंबई.